कुडाळ शहरातील वीज प्रश्न दिवसेंदिवस वाढत असून यामुळे व्यावसायिक तसंच सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. याबाबत आज उद्धव ठाकरे गटाचे युवा सेना प्रमुख मंदार शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी महावितरणच्या कार्यालयावरती धडक देत अधीक्षक अभियंता अभिमन्यू राग यांना चांगलंच धारेवर धरलंय.
नाहीये साहेब, मीटर तेच आहे.
प्रीपेड मीटरचा अर्थ काय सांगा तुम्ही मला?
सर सर बरोबर, मी तेच म्हणालो तुम्हाला. काय म्हणतोय की तुम्ही सिम कार्ड त्याच्यामध्ये टाकलं नाहीये, ते सिम कार्ड टाकल्यावर ऍक्टिव्हेट होणार, पण तेच तुम्ही मीटर बसवताय.
सिम कार्ड मीटर
मग आम्हाला जे ओल्ड वाले जे देत होतं ना ते मीटर तुम्ही बसवत का नाही जर कंप्लेंट येतोय तर?
आणि साहेब इतके वर्ष फॉल्टी नव्हते ते, आता ह्या वर्षात सगळ्यांचे ज्याचा त्याचा फॉल्टी मीटर.
आणि फॉल्टी म्हणजे कोणी जर कंप्लेंट केली ना तर फॉल्टी आहे की नाही ते चेक करतच नाहीये, डायरेक्ट येऊन तुमचं हे बसून चेंज करून जात आहेत.
हो, डायरेक्ट फॉल्टी मीटरच्या घरी बिल आहे आमची आणि बिल
इथल्या
आणि
आलेली आहे.
अनुभव साहेब इथे बसलेले 4 जणांना तरी आहे.
अशी कंप्लेंट आहेत, लोक घरात नसताना सुद्धा मीटर बसून गेलेले आहेत तुमचे.
नाही नाही, माझं अजून आहे ना प्रॉब्लेम. फक्त बिलं भरून घेत आहे वरती.
अशी माझ्याकडे कंप्लेंट आहेत, माझ्याकडे क्लायंट आहेत तुमचे की मी ते तुम्हाला इथे आणून दाखवू शकतो की ते घरात नाही आहेत आणि त्यांचा मीटर बसून गेले, त्यांनाच माहित नाही. आणि त्यांनी ऐका तरी 3 महिन्यानंतर ते बघतायत की आम्हाला त्याचं बिलच येत नाही.
तुम्हाला
त्यावेळी नंतर तो वायरमॅन ज्यावेळी येतोय त्यावेळी तो सांगतोय तुम्हाला आता बिल, त्याचं बिल येणार नाही तुम्हाला, ते तुम्हाला मोबाईलवर येणार आहे. ज्या माणसाला समजतच नाही तो साधा फोन वापरतोय, तो अँड्रॉइड फोनवरून बिल कसं तुमचं भरणार आहे? 4 महिन्यानंतर त्या 6 महिन्यानंतर त्या एका लेडीजला 6 महिन्यानंतर तुमचं बिल आलंय 1700 रुपये. जिची कमाईच नाहीये ती एकटीच राहते म्हातारी, ती आता 1700 रुपये 6 महिन्यानंतर कुठून भरणार आहे साहेब?
नाही, तुम्ही तुम्ही जे म्हणता ना,
पण ते मीटर तेच आहेत हे तर मान्य आहे, मीटर तेच आहेत ना, त्याच्यामध्ये फक्त सिम कार्ड टाकल्यानंतर ते प्रिपेड झाले, मीटर तेच आहेत होय की नाही एवढं सांगा, होय की नाही एवढं सांगा.
तुम्हाला मीटरमध्ये मला बोल द्या, मला बोल
मग आणि काय सांगणार तुम्ही? ते सांगत नाही होय की नाही. मग मी काय म्हणतोय तुम्हाला, होय की नाही तेवढं सांगा, पण तुम्ही सांगतच नाही आहे ना.
मला बोल द्या, मला बोल द्या. त्यामध्ये मीटरमध्ये ऑलरेडी सिम कार्ड आहे.
हा मग झालंच ना, आणि काय पाहिजे?
मीटरमध्ये मीटरमध्ये ऑलरेडी सिम कार्ड आहे.
म्हणजे ज्यावेळी तुम्ही प्रायव्हेट करता तेव्हा
मग ते सिम कार्ड कशासाठी ते की त्या तुमच्या मीटरचा डाटा त्या मेन सर्व्हरला फक्त कम्युनिकेशन करण्याकरता आहे. तुमचं मीटर हे पोस्टपेडचं आहे, म्हणजे तुम्हाला नंतरच बिल भरायचं आहे, अगोदर बिल भरायचा विषय नाही. फक्त ह्याच्यामध्ये एवढाच फायदा आहे तुमचा ह्या मीटरचा की हे तुमचा
कोणाचा आमचा फायदा की तुमचा?
तुमचा फायदा, या मीटरचा काही फायदा नाही, ते सिम कार्ड आहेत फक्त, ते ऍक्टिव्हेट नाहीये, ऍक्टिव्हेट झाले की रिचार्ज करा त्याच्यावर.
हा, तुमचा आमचा काय फायदा नाही. ते मीटर बदलून एकाही कस्टमरचा साहेब इथे बोर्ड लावला होता आमदार वैभव नाईक साहेबांनी, एकाचं जरी मीटरवरचं बिल कमी झालेलं आणून द्या आणि 10 का 20 हजार रुपये घेऊन जा. अजूनपर्यंत एकाला बक्षीस मिळालं नाही
आणि बोर्ड पण खूप दिवस होता.
आणि बोर्ड खूप दिवस होता तिथे.
आणि
आमचा कस्टमरचा फायदा म्हणून सांगू नका, फायदा तुमचा आणि अदानींचा, आमचा फायदा काय नाही या कस्टमरचा.
मीटर हे अदानीचे नाही,
अदानीचे आता ट्रान्सफॉर्मरच्या बाहेर अदानीचे मीटर बसवायला सुरू केले तुम्ही.
आणि मीटर साहेब बिल
मीटर ते अदानीचे नाही.
अदानीचे ट्रान्सफॉर्मरच्या बाहेर बसवायला सुरू केले आहेत.
बिल साहेब, बिल साहेब भरमसाठ येत आहेत ना, बिल भरमसाठ
बिलं भरमसाठ साहेब येत आहेत.
हो साहेब,
येत आहेत. ते लोकांची मानसिकता करण्यासाठी बिल भरमसाठ येत आहेत.
आणि मी काय म्हणतो साहेब, पहिलं बिलं भरा आणि मग आम्ही पुढचं बघतो, हे सांगणं साहेब कितपत योग्य आहे?
तुमच्या लाईनमॅनला सांगितलं ना तर ते सांगतायत का आम्हाला ऑर्डरच आहे हेच बसवा. आम्ही सांगितले आम्हाला हे मीटर नको, तरी पण ते सांगतात आम्हाला हेच बसवा.
साहेब एखाद्याला मीटर नको म्हणून सांगताय कॉम्प्लेक्समध्ये, तर कॉम्प्लेक्समध्ये रातोरात मीटर बदलून जातात हे लोक.
हे का
एवढी तात्काळ सेवा कशी देता तुम्ही? बाकी एरवी सांगितलं तर साहेब येत नाही माणूस 5 मिनिटात.
लोकांनी सांगावं लागतं तुम्हाला.
नाही नाही, बिलं भरून चढायचं म्हणजे लोकांनी यांच्याकडे तक्रार करायची का हे बदलून मोकळे झाले मीटर.
परत साहेब बोलतायत रात्री वायरमन सांगणार आम्हाला रात्री पोलावर चढायची परमिशन नाही. आम्ही म्हटलं ठीक आहे बरोबर, माणूस आहे, माणसाच्या जीवाशी काय. मीटर गपचूप रात्रीचे बदलतात कसे हो?
नाही, शहरामध्ये आपण रात्री काय करतो माहिती आहे का? शहरामध्ये समजा पोलवर जर समजा हे असेल, फॉल्ट जर असेल तर आपण का करत नाही माहिती आहे का? त्याला एक कारण आहे.
ते बरोबर, त्याच्याबद्दल आम्ही हे नाही म्हणत.
हो साहेब, नाही आम्ही पण नाही सांगत, जबरदस्ती नाही करत त्यांना.
नाही, त्याला त्याला स्ट्रीट लाईट पूर्ण फिरलेली असते.
बरोबर.
नाही नाही ते बरोबर, त्याच्याबद्दल आम्ही बोलत नाही.
त्यांनी स्ट्रीट लाईटला तुम्हाला
ते माणसाच्या जीवावर घेऊन काय काम करू नका, आमचं पण माणसाचा जीव महत्वाचा आहे. पण ते काम साहेब हे मीटर तुमचे पटपट बदलतात.
तर बिला वाढवतात म्हणजे लोकांची मानसिकता होती, लोक तक्रारी घेऊन येतले आणि हे लगेच बदलून मोकळे झाले मीटर.
कारण उद्या साहेब, उद्या प्रीपेड झाल्यानंतर परत मीटर बदलणार आहे, ज्यांचे बदलले ते बदलणार नाही, तेच ऍक्टिव्हेट करणार आहे.
साहेब तुम्ही मीटर डायरेक्टली बदलता हो, लोकांची गरज नाही. एखाद्याने सांगितलं माझं 3 महिन्याचं 25 रुपये बिल आलं, तर तुम्ही काय सांगता पहिले हे भरा मग पुढच्याच आम्ही चेक करतो. हे साहेब पद्धत कुठची मला सांगा.
साहेब, एका कॉम्प्लेक्समध्ये 2 महिन्याचे
हे बरं, आणि पुढच्या बिलात कमी करतो सांगतो, ते कमीही करत नाही.
नाही नाही हे साहेब ही पद्धत कुठची आहे मला सांगा आधी पहिली.
सांगताना सांगतात कमी करतो पुढच्या बिलमध्ये.
ही पद्धत साहेब कुठची आहे सांगा मला.
बरं, बिल चुकल्यानंतर तुमचं बिल दुरुस्त होतंय का?
कुठलं?
समजा बिल तुम्ही ज्या बोलताय नाही, असं होणार नाही.
नाही होत. अरे
हो मॅडम
साहेब ते पहिले पैसे
आम्ही तुम्ही
नाहीच हो.
भरून घेतले
ते
मागे सांगितलं नाही
जातात,
काय सांगतात माहित आहे,
होत.
पूर्ण पैसे भरा.
मीटरला दुसरा मीटर आणून तुम्ही लावता, मीटर टॅली करून बघतात आणि कोणाचंही कमी करत नाही बिल. साहेब नाही बरोबर आहे म्हणून
नाही नाही
कोणाचंही कमी होत नाही.
सांगतात.
साहेब, ते काय करतात, आता जे बिल आलंय ना ते तुम्ही भरा, 25,000 असेल तर भरा, मग पुढच्या
माझं स्वतःचा प्रॉब्लेम आहे. हा बरा,
भरा पुढच्या वेळी बघूया.
मीटर बिलामध्ये तुमचं मायनस करू.
पुढचा मायनस पण होत नाही सरळ.
पण कोणाची अशी ऐपत असते की तो 25,000 ते भरू पण शकत नाही त्यावेळी, तरी पण मग नाहीतर कट करून घेऊन जातो.
आज पेपरला पण सावंतवाडीचा विषय आलाय बघा, MSEBचा.
मला स्वतः केळकर साहेबने हे बिल भरा, पुढच्या वेळी कमी करूया,
हा
साहेब मग ते बिल
पुढच्या वेळी
मग
कशाला भरायला पाहिजे?
झालंच नाही.
भरून घ्या.
त्यांनी सांगितलंच नाही की नाही
कस्टमरला तुम्ही असा फोर्स का करता?
बिला पण वाढतात कशी, 1800, 2000,
म्हणून.
नाही साहेब हा फोर्स का तुमचा?
2500, आता माझा 5000 बिल येईल.
हे बिल भरा मग पुढच्या ऍडजस्ट करू, हा आधी फोर्स कुठला?
आमचं मीटर बंद पडलो ना, जुनं मीटर प्रमाणे रिडिंगच नाही, ते डबल रिडिंग
ते
हा साहेब कुठच्या बेसवर फोर्स आहे मला सांगा.
येतात. ह्या कसा
आकार जे आकारतात ना त्याच्यावर, ते काय म्हणून
हा हा
हो, ते सांगतो
आकारतात?
हा नाही पण सांगतो म्हणजे साहेब कुठचा विषय आहे?
ते सांगतो मी समजा.
हे बिल चुकीचं असलं तरी भरा, पुढच्या ऍडजस्ट करतो, ही सांगायची पद्धत कुठची आधी?
नाही, ऐका ना, मीटर जर फॉल्टी असेल तर तुम्हाला चुकून जर बिल जास्त गेलं असेल तर ते मीटर चेक करूनच तुमचं बिल दुरुस्त करून तुम्ही भरू शकता.
नाही साहेब असं नाही सांगत.
नाही असं करत नाही.
ते काय सांगतात, हे पहिलं भरा,
हे भरा
असं
हे पहिलं भरा, मग पुढच्या वेळी बघूया काय ते म्हणून.
आणि मग बोला म्हणून सांगतात.
अशा सूचना मी देतो त्या तुमच्या मीटर साहेब देतो,
पण असा हा विषय झालाच कसा आधी? पहिलं बिल भरा म्हणून तुम्ही फोर्स काय करता लोकांना आधी?
ते सांगतो मी.
आणि लोक भरणार कशी? तुम्ही चुकीचं बिल काढायचं, लोकांनी भरायचं पहिलं.
कुडाळ शहरात वाढतं व्यापारीकरण, वाढती लोकसंख्या या दृष्टीने कुडाळ शहरामध्ये व्होल्टेजचा मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम आहे आणि तो सोडवण्यासाठी कुडाळ शहरामधील ज्या ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यावरती असलेला लोड त्याचा तात्काळ सर्वे करावा अशी आम्ही मागणी केली आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देत येत्या महिन्यामध्ये कुडाळ शहरात जे 50 ते 60 ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यावर किती लोड आहे त्याचा सर्वे करून त्याची संपूर्ण माहिती आम्हाला देऊन कुडाळ शहरातील लो व्होल्टेजचा प्रॉब्लेम कसा सोडवता येईल याबद्दल एक आमची सकारात्मक चर्चा झाली. त्याचप्रकारे कुडाळ शहरामध्ये गंजलेले पोल, त्याचप्रकारे ज्या इलेक्ट्रिक वायर आहेत त्या रस्त्यावर लोंबताना दिसत आहेत त्यांना गार्डिंग लावणं, त्याचप्रकारे ट्री कटिंग, त्याचप्रकारे पोलवर आलेल्या वेली या संदर्भात सुद्धा त्या कटिंग करून जो व्होल्टेजचा प्रॉब्लेम होता किंवा इतरत्र ज्या लाईटच्या समस्या होत्या त्या सोडवण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं. त्या बाबतीत सुद्धा त्यांनी येत्या महिन्यामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रकारे वाढीव लाईट बिल या संदर्भात सुद्धा आम्ही साहेबांनी चर्चा केली आणि जे लाईट बिल वाढत आहेत आणि त्या संदर्भात ज्या लोकांच्या तक्रारी येत आहेत त्याबद्दल सुद्धा त्यांनी विचार करावा, हे देखील निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे.